मेलेल्यांना काय मारायचं अशी टीका eknath shinde यांनी कालच्या सभेत केली होती.
मरे हुए को क्या मारना है?
तर त्याचा आज संजय राऊतांनी खरपूस समाचार घेतलाय. कालच्या शिंदेंच्या उद्धव ठाकरे यांच्याविषयीच्या विधानाची शिवसेनेने नोंद घेतल्याचं ते म्हणाले, तर त्याला शिवसेना उत्तर देईलच. तर बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना असं म्हणत जाहीर टीका देखील खासदार sanjay raut यांनी केली आहे. तर दोन ठाकरे एकत्र येत आहेत तर त्यांचा तिळपापड होतोय का असा रोकडा सवाल राऊतांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत विचारलाय.
बघा, eknath shinde यांच्या तोंडी जी भाषा आहे ना, ही अघोरी विद्या करणाऱ्यांची भाषा आहे. मारणं, मुर्दा, बरं का, हत्या, हे आयुष्यभर. आता तुम्ही ते काल एक फोटो पाहिले असतील, हे अघोरी लोक आहेत ज्यांनी आयुष्यभर तुम्हाला पोसलं राजकीयदृष्ट्या सगळ्याच बाबतीत, त्यांच्याविषयी आपण ही भाषा वापरताय म्हणजे तुम्ही किती निर्घृण आहात. नीच हा शब्द वापरणं संसदीय नाही असं आपल्याला वाटेल, पण या लोकांना हा शब्द योग्य आहे. सध्या आपली अवस्था मेल्याहून मेल्यासारखी आहे. मिस्टर शिंदे, आपण ज्या लाचारीचं जिणं जगताय आणि अमित शहा आणि कंपनीचे दिल्लीत जाऊन बूटचाटेगिरी करताय, यापेक्षा स्वाभिमानी माणसाला मृत्यू परवडला. तुम्ही मेलेलेच आहात ना. आणि तुमच्या तोंडी ही भाषा, ही तुमची जी आता नवीन संस्कृती तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन स्वीकारलेली आहे, त्यालाही शोभणारी भाषा आहे. कोण मेलंय आणि कोण जिवंत आहे हे येणारा काळ ठरेल. लोकसभेत तुम्ही मेला होता, विधानसभेत EVMच्या ऑक्सिजनवर तुम्ही जिवंत झालात आणि भविष्यामध्ये तुम्हाला कळेल या राज्याची जनता कोणाला मारते आणि कोणाला जिवंत ठेवते. पण तुमचे शब्द जे काल वापरलेत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याविषयी, त्याची नोंद आम्ही केलेली आहे. कोण मेलाय आणि तुम्ही कोणाला मारलाय याची नोंद शिवसेनेनं माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेनं नक्कीच केलेली आहे आणि ह्याचं त्याच पद्धतीनं उत्तर दिलं जाईल.
युतीसाठी लाचार मनसेच्या लाचार तुम्ही उद्धव ठाकरे
उतावीळ आहे.
अरे
मनसेशी युती करण्यासाठी उतावीळ झाले आहेत.
हे तुम्हाला काय मला पण अरे बाबा, तुम्ही जेवढे उतावीळ झाला होतात भारतीय जनता पक्षात घुसायला, तुमचं तुम्ही बघा ना, आम्ही कोणाबरोबर युती करावी बंधू दोन भावांनी, हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही कोण आहात? ही तुम्ही बेगाने शादीमें अब्दुल्ला का नाचतो या ठाण्याचा? संबंध काही अब्दुल्लाचा? राज ठाकरे उद्धव ठाकरे भाऊ आहेत, दोन पक्ष एका विचारधाराचे आहेत, दोघे ठरवतील काय करायचं ते, महाराष्ट्राची जनता ठरवेल. तुम्हाला तुमच्या अंगाचा एवढा तिळपापड का झालाय?